म्हणजे आपल्याला हे बांधील आहे, प्रशासन आपल्याबरोबर हे करण्यासाठी बांधील आहे.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
डेली व्लॉगिंगचा ह्यो तोटा आहे की पहाटे चार वाजता झोपलो एडिटिंग करून आणि आता आलोय अकरा वाजता मी इथं. कार्यक्रम संपत यायची वेळ आली.
आता हा सगळा रस्ता आहे. अ, या इव्हेंटची माहिती मला मिळाली इंस्टाग्रामचे माझे मित्र आहेत Kolhapurkar Rishi यांच्याकडून. त्यांनी पण गेले काही दिवस हॅशटॅग कोल्हापूर अ, ग्रामपंचायत हा एक हॅशटॅग रन केला होता आणि ज्याच्यावर कोल्हापुरातील विविध रस्त्यांचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत.
एवढा गंभीर विषय असताना या भागाच्या स्थानिक रहिवासी म्हणजे आपल्या आयुक्त मॅडम, प्रशासक मॅडम या इथं राहतात. खरं तर त्यांनी स्थानिक विषय म्हणून यात सहभागी व्हायला पाहिजे होतं. आपल्याला देखील साहेब पाठवायची गरज नव्हती. या लोकांच्यासाठी, लोकांच्या विषयासाठी इथं यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथं आलेला आहात. तुम्ही जो शब्द इथं द्याल तो पाळाल अशी आम्ही अपेक्षा करतो. त्या पाळण्यामध्ये काही कसूर जर झाला तर हे आंदोलनाची लाट शहरभर पसरणार, एवढंच मी आपल्याला सांगतो.
रत्नेश शिरोळकर साहेबांनी जे आज आंदोलन केलं ते याबाबत आम्हाला यापूर्वी त्यांच्याबरोबर बोलणं झालं होतं. पण हा आंदोलन करण्याइतपत म्हणजे रस्त्याची जी खराबी झाली ते ड्रेनेज पाईपलाईन आणि पाण्याच्या ह्याही अत्यावश्यक अत्यावश्यक सेवा असल्या सेवा असल्यामुळे त्या करणे गरजेचे होत्या. तथापि ती कर पावसाळ्यामध्ये केल्या गेल्यामुळे ह्या रस्त्याची एवढी दुर्दशा झाली आहे. आता ह्या आंदोलनाची दखल घेऊन आम्ही कालपासूनच ह्या इस्टिमेट करून आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, आज रोजी आम्ही कामही चालू केलेलं आहे. त्यामुळे हे आता आंदोलन आपण मागे घ्यावे अशी मी शिरोळकर साहेबांना विनंती करतो.
जे काय असेल ते लेखी असावं, एवढंच इथल्या लोकांची, नागरिकांची आपल्याला या सर्व नागरिकांनी घ्यावं ते माझ्यापेक्षा म्हणजे आपल्याला हे बांधील आहे, प्रशासन आपल्याबरोबर हे करण्यासाठी बांधील आहे. मी रत्नेश शिरोळकर, माजी नगरसेवक, ताराबाई पार्क. आज ताराबाई पार्कमध्ये अशा प्रकारचं आंदोलन करण्याची वेळ जी आली ही खरं तर फार विदारक गोष्ट आहे. या रस्त्यांची झालेली दुरावस्था, डर्ट ट्रॅकचं वेगळं कुठलं ग्राउंड करायची गरज नाही, हे आमचं होम टाउन ग्राउंड हे डर्ट ट्रॅकचं ग्राउंड झालेलं आहे. याच्यामध्ये विविध लोकांचे ऍक्सिडेंट झाले.
यांचं रील्स असतात वेगवेगळे, यांनी रील्सद्वारे या ताराबाई पार्कात झालेल्या ऍक्सिडेंटचा लाईव्ह सगळे रील्सवर त्यांच्या टाकले होते. हे आंदोलन करत असताना यासारख्या लोकांनी देखील खूप कष्ट घेतलेले आहेत. यांच्या यांनी काही प्रश्न मांडले, त्यांच्यामुळे देखील आम्ही हा विषय पुढे मार्गस्थ केलेला आहे. या कोल्हापूर शहरातल्या असणाऱ्या सगळ्या रस्त्यांच्या दुरावस्था याच पद्धतीच्या आहेत. ताराबाई पार्क हा त्याच्यातला एक घटक आहे. या घटकातल्या झालेलं आंदोलन या शहरातल्या सगळ्या रस्त्यांना न्याय देईल असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे रस्ते त्वरित लवकर प्रशासनानं आता इथं आवाहन करून सांगितलेलंच आहे की हे लवकरात लवकर ह्या सगळे रस्ते ते चांगल्या पद्धतीनं करतील.
तुम्ही कुणाला निवेदन दिलं ते सांगा. कोणी कोणाला निवेदन दिलं?
आम्ही प्रशासनापैकी अतिरिक्त आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं पाच दिवसापूर्वी आणि त्यानंतर देखील त्यांनी पलीकडच्या रस्त्याला थोडाफार खडीमुरुम आणून तिथलं काम चालू केलं होतं. त्याला शंभर कोटीमध्ये रस्त्याला बजेट मंजूर आहे. तो कॉन्ट्रॅक्टर इमिजिएट आला आणि त्याने किरकोळ चालू केलं, पण ह्या रस्त्याला कुठल्याही प्रकारचं बजेट मंजूर नाही आहे. मग ह्या रस्त्याची जी काय दुर्दशा आहे याला कोणी वाली बघत नव्हतं, म्हणून या रस्त्यावर हे वेगळं परत आंदोलन करायची वेळ आली. हे फक्त खड्डे भरण्यापुरतं आंदोलन नाही आहे. या आंदोलनामधून खड्डे भरून हा रस्ता पूर्णपणे आहे तसा मोटरेबल झाला पाहिजे. हा नॉर्मल गाड्यांच्यासाठीचा रस्ता आहे, हा डर्ट ट्रॅकच्या गाड्यांच्यासाठीचा रस्ता नाही आहे. एवढी दखल घेऊन हा रस्ता त्या पद्धतीनं व्हावा.
आपल्या इंस्टाग्रामवरच्या रील्स सगळ्या व्हायरल झाल्यात आणि ही लोक जी आहेत तिथले ताराबाई पार्कमधले, त्यांनी सगळ्या रील बघितलेल्या आहेत, त्यांचा आपण मनोगत ऐकूया.
नाही, मी यांच्या रील्स खूप आधीपासून बघतोय. ह्या रोडची जी अवस्था आहे ही सगळ्यात पहिला ह्या पेजवरती आलेली, मी ती बघितलेली. आता मी यांना बघून तेच म्हणलं की ह्याची सुरुवात खरी तर तुम्हीच केलेला त्यावेळी, आणि जे सुरुवात केली त्याच्यापेक्षा खराब कंडिशन आता या रोडची आत्ता झालेली आहे. आणि आज परत तेच आहेत ह्याचे साक्षीदार म्हणून इथं बघायला. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, मागची रील आणि ही रील कम्पेअर करूनच टाका तुम्ही.
<laughs> चालेल,
एगुजी ग्रुप सनिदा कोल्हापूर. मी या रोडवर जवळ पन्नास वर्ष फिरतोय, त्या रोडवर सगळं राहायला आहे मी. पण ह्या रोडची अवस्था एवढी बरकत झालेली आहे, फार डेंजर झालेलं आहे. मान मानवाचं शरीर मानवाचं शरीर हे एकदाच मिळत आहे, पण त्याचा उपयोग काय बराच म्हणजे टिकवलं पाहिजे शरीर. हे हे रिपेरी होत नाही पण शरीर कधी, त्याची ताकद एवढी पुरत नाही. हे ताकद हेल्दीपणा असेल तर रोडचं काम झालंच पाहिजे.
बरोबर.
जय बोलले सनिता.
गाड्या आणि हाडं दोन्ही पण खिळखिळ करणारा रस्ता आपल्याला मागच्या बाजूला दिसायला लागलाय.
या रोडचं काम ब- नाव बदललं पाहिजे, या रोडचं डर्ट ट्रॅक नाव दिलं पाहिजे.
कोल्हापूर महानगर ताल महा कोल्हापूर महानगर
डेफिनेटली आपल्या कोल्हापूर ग्रामपंचायतीनं आपल्याला मोफत डर्ट ट्रॅकचा ऑप्शन दिलेला आहे इथं
दिलेला ट्रॅक
मोफत दिलेला रोड आहे ह्या.
कोल्हापुरात.
नॅशनल स्पर्धा लवकरच इथं व्हावी ही अपेक्षा आहे आमची.
नॅशनल स्पर्धा इथं व्हायला लवकर व्हावीत आणि इथं त्या रोडचं काम
आणि हे स्पर्धक आहेतच. <laughs> ओके सर, हे पण आपले इंस्टाग्रामचे फॉलोअर्स आहेत. तुमचं नाव आणि अकाउंट सांगा.
माझं नाव माणिक गावकर. माझा अकाउंटचा I D आहे Manik underscore nine four nine nine.
बरं, कुठल्या ग्रुपमधनं रायडिंग करताय?
मी डॅक पायलट्स ग्रुपमधनं रायडिंग करतोय.
आणि तुम्ही सर? ए इकडे ह्या रस्त्याचा अनुभव घेण्यासाठी या रस्त्यावर यायला लागते.
हा.
ताराबाई पार्कातल्या रस्त्यावर या आणि मोफतमध्ये रेसिंग करा.
A few inches later. Few moments later.
आम्ही आलेलो आहे आता एका कोल्हापूरच्या मोठ्या food ब्लॉगरच्या कॅफेमध्ये, ज्याचं नाव आहे श्रीमंत कॅफे. आता झाडामुळे श्रीमंत दिसणं झाले, श्रीमंत कॅफे. येस, आपला धीरज, विशाळ धीरज, विशाळ धीरज आहे.
ओनर कोण? धीरजच आहे.
येस,
आईला भारीच आहे की मग.
आणि एकापेक्षा एक आयटम ठेवल्यात. कोल्हापुरी नंबर वन pavbhaji, बॉम्बे वडा, हे सगळं वाचा. श्रीमंत कॅफेत काही मिळत नाही असं नाही, तर डोसा पण मिळतोय. हे आपण एवढे सगळे पदार्थ बघायला लागलोय. त्याचबरोबर इकडं pavbhaji पण आहे, डोसा, pavbhaji, मिसळ म्हणजे pulav, या सगळ्या गोष्टी मिळतात आणि एक सो एक चविष्ट आहेत पदार्थ. आणि सध्या त्यांचं हे मेनू कार्ड आहे, यामध्ये रेट बघू शकता, एकदम रिझनेबल आणि खिशाला परवडण्यासारखे आहेत. हे दादा इथले शेफ आहेत श्रीमंत कॅफेतले. आणि बॉम्बे मसाला पाव म्हणून काहीतरी एक नवीन दाखवा लागल्यात. हे काय प्रकार आहे आणि कोल्हापुरात कुठे मिळतोय का आणि आपल्या सोडून?
कोल्हापुरात आपल्या आपल्याकडे फक्त मिळतो.
बरं, हे काय काय कशी प्रोसिजर आहे, हे काय आहे?
हा म्हणजे आता मसाला केला, बॉम्बे मसाल्याचा मसाला आहे. त्याच्यात शिमला, कॅप्सिकम, टोमॅटो आणि रेड चिल्ली आपली वगैरे सगळं असते.
हम्म बरं, ह्यामध्ये आणि हे पाव काय करायचा?
हे पाव आता याच्यामध्ये भाजी भरायची द्यायची.
हां, किती रुपये आपल्या इथं आता सुरुवात, आता रेट किती आहे त्याचा?
रेट याचा ऐंशी रुपये आहे.
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
Okay sir. खाली पण असं बसायला तिने व्यवस्था केली. आता वरची बघितल्या पण खाच, आई शपथ, जबरदस्त लोकेशन आहे. खाली आलोच नाही कधी. काय बघायलाय?
खाद्य सफर.
तुम्ही बघा की हा.
हां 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 हे फ्रँचायझीसाठी कॉन्टॅक्ट नंबर आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यावर फोन करू शकता. सर मी जगाला सांगतोय साखऱ्या घेऊ नका, खाऊ नका, आणि तुम्ही दोन दोन प्यालायचा होय?
ठीक आहे, तुम्ही घेणार आहे का बघा, नाही तर मी आहे मदतीला.
ह्याला गरज आहे, ह्याची काळाची गरज आहे.
मला खरं सांगू काय, एक तर मला चहा लागतोय, मला व्यसन आहे चहाचं, आणि चहा नसेल तर मला काहीतरी कोल्ड्रिंक पाहिजे. कोल्ड्रिंक पण कसं जे अवेलेबल असेल ते. आता इथे ह्याच्या जागी उसाचा रस असता तर मी घेतला असता.
म्हणजे save water drink Thums Up असं काय तुमचं म्हणणं आहे काय?
असं मी काही गोष्टी चुकीच्या गोष्टी प्रमोट करत नाही. तुम्ही मला शब्दात पकडायचा प्रयत्न करू नका. मी देखील जर्नलिझमला शिक्षक आहे, हे लक्षात असू दे.
आम्ही मागवलेली होती pavbhaji, इथं दोन पावभाज्या आल्या, माझी या लागल्या. अगा या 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 सगळा कांदा एंड. कोल्हापूरकर म्हटल्यावर कांदा ढीग, कांद्याशिवाय पर्याय नाही.
माझ्या तब्येतीकडे जाऊ नका, माझ्यातला राक्षस जागा झाला की नाही, डो भल्या भल्याने डोक्याला हात लावला.
हे ह्याला काहीतरी टिप्स अँड ट्रिक्स द्या की हे काय आहे, जॅकेट घालून बॉडीला पोहते. माझी pavbhaji आलेली आहे. अरे वा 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 वा, दिसायला छान आहे एकदम.
माझ्या अजून अजून दोन टोपण नाव आहेत.
हम्म.
माझे एक सहकारी मित्र आहेत सलीम, त्यांनी मला अंधा कुवा नाव ठेवले. आणि दुसरे माझे इकडचे पेठेतले जे मित्र आहेत त्यांनी मला ताईबाईचा डबरा असं म्हणतात. ते कधीतरी तुम्हाला अनुभव येईलच, फक्त ते कडकडून भूक जागी व्हायला लागली बस.
आ, विषय आहे का? हे मैद्याचा पदार्थ आहे, रोज रोज खायचं चालू आहे, जिम पण वाढायचं चालू आहे, आणि जिम चुकल्या दोन तीन दिवस. एका माणसानं मला चॅलेंज दिले आणि त्याचे दहा व्हिडिओ या लागले या लागले.
नाही होते हो. आता पाचवा दिवस ना आजचा.
हा आजचा पाचवा दिवस, अजून पाच दिवस नाही. असं ऍक्च्युअल मी लाईफ टाईम करायच्या प्लॅनिंग मध्ये थांबवायचं नाही. आणि रोज
आता हे कसं आहे मध्ये यावर्षी आता जिममध्ये गेल्यावर ऐंशीची प्लेट मारायची ते तुम्ही दहाची प्लेट मारताय, तेही दहाची प्लेट काय म्हणतात त्याला होय
शर्यतीने मालक आलेले आहेत, मालकाचा चेहरा जरा दिसू दे. ही श्रीमंत कॅफेचे मालक
मला माहित नव्हतं तुमचं आहे.
रिअल रिव्ह्यू देणार आहे. अगदी मालकांना, मालक दिसतात का रे कॅमेऱ्यात? बघ जरा, जरा ढकला की दिसतात आता मी.
दिसतात, दिसताय.
तर हे आलेले आहेत श्रीमंत कॅफेचे मालक, त्यांच्या समोरच आम्ही आता मापा काढणार आहे निघली तर.
मालक जरासं पुढं.
पण जर रिअल रिव्ह्यू जर घ्यायचा असेल तर फक्त तुम्ही कोल्हापूरकर ऋषीला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नाही नाही माणूस चांगला थोडा. नाही खरंच मी खाण्याच्या बाबतीत जरा खडूस आहे, खरंच चांगला आहे.
आणि श्रीमंत विषय आणि विषय हार्ड धीरज या पेजला पण फॉलो करा. आणि लवकरच जो माणूस लॉंग व्हिडिओ घेऊन येणार आहे युट्यूबवर, आणि त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि हे कांदा मिक्स केलेला आहे मी आता, लावा ताकद जाऊ दे झाडून.
लावा ताकद.
food ब्लॉगिंग hotel, मग अजून दुसरं काय आहे?
मी शेती पण आहे भरपूर माझी.
बरं, मूळचे कुठले तुम्ही?
मला best एवर आहे, म्हणजे आतापर्यंत कोल्हापुरात जेवढ्या ठिकाणी खाल्ली की नाही, लिटरली सांगतो मला आवडलं, खरोखर आवडलं मला.
या मग कोल्हापूरकर.
तर
सगळ्या कोल्हापूरकरांनी श्रीमंत कॅफेला pavbhaji स्पेशल खायला यायचं, जबरदस्त आहे.
मला आवडण्याचं कारण म्हणाल कसं होतं, मसाला ओके आहे.
हा, त्यात कसं आहे, सगळ्यात मेन गोष्ट काय सांगतो ह्यातल्या आपल्या pavbhaji, त्यात एक थेंब तेल नाही, पहिली गोष्ट.
हां बरं, हां
दुसरी गोष्ट, ह्यात काश्मीरी मिरची वापर नाही.
हा, पहिल्यापासून पहिल्यापासून हा नाही नाही असू दे असू दे, नाही नाही असू दे, बोला बोला.
नाही, ते तुम्ही बोला, मी बोलणार नाही.
हां
नाही ते अहो त्यांना सांगा, अहो त्यांना सांगायला ते सांगा की फक्त नॅचरल आहे.
मी आवरून येतो, मी आवरून येतो केस.
जे आहे ते फॅक्ट सांगायला काय असतं
नाही, विषय काय आहे, ह्यात आपण एक थेंब सुद्धा तेल वापरत नाही.
हां हां
काय असेल ते बटरमध्ये pavbhaji आपली शंभर टक्के तयार होते. ह्यात आपण चटणी किंवा बुक्क्याचा वापर करत नाही.
हम्म.
काश्मीरी मिरची जी अख्खी आपली असते मार्केटला, ती आम्ही आणतो, ती उकळतो पाण्यामध्ये, तिची पेस्ट करून आपण ह्यात वापरतोय.
मला आवर्जून सांगावीशी काय गोष्ट वाटतं की एक एक ठिकाणी काय करतं, तिखट तिखटपणा वाढवायला उगाचच बुक्का, कोल्हापुरी आहे म्हणजे झणझणीत आती करायची काही गरज नाही.
त्यामुळं
जेवढं आहे तेवढं प्रिसाईज आहे.
आणि मित्रांनो, कलर ह्यात आपला अजिबात नाही आहे. बाकी ठिकाणी तुम्हाला कलर ते आपल्याकडे अजिबात मिळणार नाही.
आर्टिफिशियल कलर जाणवत नाही.
कलर अजिबात आपण वापरत नाही.
नाही ते बघा लागलोय, लाल दिसाले पण कलर नाही यामध्ये.
काश्मीरी मिरचीमुळे हा कलर येतोय.
कारण मी आता सरळ एक काम करतो, यात बोट बुडवतो आणि यात चोळल्यानंतर आपल्या लक्षात येईल बोटाला कलर लागलाय का बघा. अजिबात नाही. हे सगळा pavbhaji आहे. पण अदर ठिकाणी आपण जर बघितलं की नाही तर हाताला कलर लागतोय लाल कलरचा, इथं कलर अजिबात नाही.
होय. pavbhaji आपली खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, ही गॅरंटी आपली आहे.
Okay sir, thank you. इथं मालकांनी स्पेशल आपल्याला pulav दिला आहे टेस्ट करण्यासाठी.
टेस्टला दिला.
pulav पण चांगला आहे.
सर जी टेस्ट सांगा मला, रिअल सांगायचा टेस्ट. अजिबात मालक शेजारी बसल्यात खांद्यावर ठेवून म्हणून अजिबात काय सांगायचं नाही, मला रिअल टेस्ट सांगायची.
तुम्हाला माहिती आहे, आपण कोण पण असलं तर काय असेल ते खरं बोलतो. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मला अजून मगाशी जो मुद्दा बोललो, उगाचच उगाचच तिखट केलं अशातला पण प्रकार काय नाही, जेन्युअन आहे. आणि मला आवडलेली गोष्ट म्हणजे खाल्ल्यानंतर कुठल्याही गोष्टीचा त्रास वाटत नाही किंवा जळजळ वाटत. पित्त एखाद्या वेळी पित्तात, मला पित्ताचा त्रास आहे, एखाद्या चटपटीत खाल्ल्यानंतर छातीत जळजळ जी होते ती नाही होणार. तेल जेवढं पाहिजे तेवढंच आहे, उगाचच.
बटर आहे, ह्यात पण आपण तेल अजिबात वापरत नाही.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
पूर्ण शंभर टक्के बटर. आपल्या हॉटेलमध्ये फक्त मिसळमध्ये तेल वापरतोय. pavbhaji बटर या पुलावमध्ये फक्त शंभर टक्के बटर.
मग एक नंबरच आहे.
मी पण आता दोन घास खाऊन बघतो पुलावची. प्रॉपर आहे आणि बटर असल्यामुळं तेलकटपणा जाणवत झाला आणि तोंडाला बाकीच्या ठिकाणी जरा खर लागत्या, तिथं खर अजिबात नाही. आणि खरोखर साहेबा कायमचं कस्टमर झालो बघा, आता प्रेमात पडलो.
इत्यंभूत यच्छोत. हो.
हे साहेबांचं कॅफे जे आहे ते श्रीमंत कॅफे, झाड आडवा आले दिसत नाही, इथं नाव दाखवतो अशा पद्धतीनं आहे. आणि ते बरोबर कुठं आहे सांगतो, ॲरो यू एस पोलोचं शोरूम झाले किंवा इथं राजारामपुरीत नॅचरल आईस्क्रीम आहे आणि शेजारी ते हेवन आहे बरोबर तिथं, म्हणजे डॉमिनोज पिझ्झाकडनं आलं की डाव्या हाताला. इथं किड्यानं कुठंतरी आणले मला, सगळ्या बुलेट बुलेट गाड्या दिसाल्यात आणि इथं आतमध्ये पण सगळ्या बुलेटच आहेत. स्पेशल बुलेट मेंटेनन्सचा विषय आहे वाटतं इथं.
कोल्हापुरातले डर्ट रायडर मधले सगळ्यात मोठे रायडर.
हे सकाळी पण होते डर्ट रेसिंगमध्ये सकाळच्या, आणि ह्यांनीच ती गाडी उडवली हवेत.